सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि बऱ्याच वेळेला आपण रेसिपीचे प्रोग्राम बघतो आणि त्यावेळेला वाटतं बापरे, यांना एवढी पटापट पटापट मसाले कसे काय भेटतात किंवा किती मसाले टाकतात, असं नेहमी प्रश्न पडलेला असतो. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ माझा स्पेशल आहे. आपण बघू म्हणजे एवढं कसं काय इझिली अवेलेबल होतं. मी पण केव्हा केव्हा रेसिपीचे व्हिडिओज टाकत असते, तर टाकताना मेन इन्ग्रेडियंट तुम्हाला बघितलं, बहुतेक रेसिपीजमध्ये असे धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, तिखट मसाला, आलं लसूण पेस्ट हे तर बहुतांश ह्याच्यामध्ये असतात. कसुरी मेथी असते, पुन्हा दुसरा पावभाजी मसाला किंवा चाट मसाला असे मसाले असतात. तर हे जर आपण जवळच असे स्टोअर करून ठेवले ना तर ते भरपूर इझी होतात. आता बघा मी दाखवते, हा माझा युनिट आहे. तर ह्याच्यामध्ये ना हे मी असे मसाले ठेवून दिलेत. इथे एक काळी मिरी पावडर आहे, ही आता थोडी संपत आली, नंतर मी आता संपली पूर्ण की बनवून ठेवेन. जिरे पावडर आहे, धने पावडर आहे, गरम मसाला आणि पाठीमागे मी सर्व बेकिंग सोडा आहे, बेकिंग पावडर आहे, पुन्हा व्हॅनिला पावडर ठेवले आणि कॉफी. आणि ह्या साईडला ना माझे सर्व मसाले असतात ह्याच्यामध्ये. तर हे काश्मीरी लाल तिखट हे बघा, हे नेहमी ना प्रत्येक रेसिपीजला मी ॲड वगैरे करत नाही आहे, पण प्रत्येकाला लागतंच लागतं, त्यामुळे मी इथेच ठेवते. आणि इथे किचन आहे, इथे शेगडी आहे, म्हणजे पटकन टाकते किंवा मी घेताना असे घेते, इथे सर्व काढून ठेवते आणि पटकन हे करते. कसुरी मेथी, पुन्हा कॉर्नफ्लॉवर आहे, चाट मसाला आहे आणि इकडे पुन्हा हा एक मसाला आहे, किचन किंग मसाला, तो पण आपल्या बऱ्याचशा नॉन व्हेजच्या रेसिपीला हा मसाला लागतो, त्यामुळे मी हे मसाले इथेच ठेवते. आणि मोस्ट ऑफ the मसाले मी म्हणजे ट्राय करते की ते फ्रीजमध्ये नाही ठेवत, बाहेरच ठेवून देते मी जास्त मसाले. म्हणजे आतमधल्या फ्रीजमध्ये अवॉइड करते, फ्रीजमधलं ठेवणं खाणं वगैरे मी जास्त अवॉइड करते, त्यामुळे त्यांना रबर लावून असंच ठेवून देते आणि टिकतात पण मसाले, वापर पण होतो माझा बऱ्यापैकी आणि मसाले असे खराब होत नाहीत माझे, कधीच खराब होत नाही. पॅकिंग करून असे नेहमी पॅकिंग करून मी ठेवते प्रत्येक मसाल्याला. पुलाऊट आहे आणि पुलाऊटमध्ये तर मोस्ट ऑफ the माझं मीठ आणि हे असं मसाला, म्हणजे मला रेसिपीज करताना मीठ, मसाला, साखर हे पुलाऊटमध्ये ठेवून देते, म्हणजे एकदम आणि एकदम शेगडीच्या जवळच आहे, त्यामुळे रेसिपी करताना बरं पडतं. ना दिवसा म्हणजे महिन्यातून किंवा 2 महिन्यातून ना हा दिवस असा सेलिब्रेट करते असं मला म्हणावं लागेल, कारण एकदा असं होतं घरातले सर्वच पिठं संपून जातात. तसंच आज माझं पण काहीसं झालं, म्हटलं तुमच्यावर असं शेअर करते, कारण एवढी पिठं आपण लागतात आणि तेवढी जर पिठं तयार करून ठेवली ना तर बनवायला पटकन इझी जातं कुठलीही पण रेसिपी. थांबा मी दाखवते तुम्हाला. लांबून माझ्या चेहऱ्याने बघा, हे मी असे कुळीत घेतले, त्याला काय काय लोक हुलगे म्हणतात, थंडीमध्ये खाल्लेले चांगले असतात. त्यांची बेसनची पोळी किंवा आपण असं झुणका म्हणतो, त्याचा आम्ही कोकणामध्ये बनवतो, ते घेतले, ते भाजून घेतले.
त्याचं पण पीठ करून आणायचं आहे. प्लस हे चण्याची डाळ आहे, म्हणजे त्याचं बेसन होईल, 1 किलो डाळ आहे, म्हणजे ते पण बेसन तयार करून ठेवते. रेसिपीजला वगैरे करताना, पदार्थ घरी बनवताना बरं पडतं. आणि भाजून ठेवलेली डाळ असली ना तर ती कीड वगैरे लागत नाही, बरेच दिवस टिकतं ते, म्हणून असं हे करून ठेवते मी. आणि हे तांदूळ धुवून स्वच्छ धुवून वाळवून घेतलंय, ह्याचं पण पीठ करून ठेवते, कारण बऱ्याचशा पदार्थामध्ये आपण तांदळाचं पीठ क्रिस्पी होण्यासाठी वापरतो, त्यामुळे बऱ्याच वेळा लागतंच लागतं ते, त्यामुळे मी हे करून ठेवते. त्याशिवाय गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ आपल्या घरी असतंच असतं. म्हणजे अशी ही तयारी सर्व असली ना की कुठलाही पदार्थ बनवायला काहीच वाटत नाही. सकाळी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला मी सगळं पीठ दळून आणलं आणि आज आता बनवते ना कुळथाची पोळी बनवते. म्हणजे आपण थालीपीठ म्हणा, आमच्याकडे पोळी म्हणतात, तशी बनवते. खायला एकदम टेस्टी लागते. आणि तिचा जो कुळथाचा जो इसेन्स येतो ना, म्हणजे असं एकदम सुगंध एक वेगळाच बघा ह्याला हे असतं, सुगंध असतो, तसा त्या पोळीला एकदम छान येतो. आणि करताना पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने करतो. तर मी तुम्हाला दाखवते आता ती पोळी कशी करायची, कारण हे बघा हे पीठ मी आत्ताच आणलंय दळून. दोन कांदे असे चिरून बारीक चिरून घेतले आणि मीठ टाकून ना चांगलं असं एकदा हातानेच असं कुस्करून घ्यायचं, म्हणजे त्यातून पाणी निघालं की ते कोमेजतात थोडे. आणि तसं हे करून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये टाकले लाल तिखट टाकून घेतलं आणि गरम मसाला टाकला, धने पावडर टाकली आणि हळद टाकायची विसरलेली मी आता, नंतर मग टाकली ती हळद धने पावडर. आणि हे सर्व व्यवस्थित मिश्रण हातानेच मी मिक्स करून घेतलं आणि जेवढं हाताने मिक्स करून घेतलं तेवढं ते कांदा एकदम सॉफ्ट असा होऊन जातो. आणि 3 चमचे हे मोठे चमचे आहेत हे बघा पळी, त्याने कुळथाचं पीठ घेतलं आणि 3 चमच्याला मी 1 चमचा बेसनचं पीठ घेतलं आहे, कारण बेसनच्या पिठाशिवाय ती पोळी उरपतत नाही, म्हणजे अशी पलटी होत नाही, बऱ्या वेळा तुटते, म्हणजे जर आपण बेसनचं पीठ नाही घेतलं तर. आणि ही पोळी एवढी खायला अशी खमंग लागते ना, भरपूरच छान टेस्ट असते ह्या पोळीची. आणि ही खाऊन झाल्याच्या नंतर रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. अनयने फर्स्ट टाईम खाल्ली पण त्याला इतकी प्रचंड आवडली आणि म्हणत लागला की पुन्हा एकदा आपण करूया ही. म्हटलं हो, हुलगे मला इझिली डीमार्टमध्ये अवेलेबल झाले म्हणून मी पोळी करू शकले. आणि ही बघा आता कशी करते ते, अशी आपण जशी बेसनची पोळी घालतो तशीच मी तव्यावरती ती घालून घेतली. एकदम पातळ अशी पसरवून घ्यायची ती आणि चांगली हे झाल्याशिवाय तिला पलटी मारायची नाही.
हे बघा, चांगलं असं मी तिला हे करून घेते, मोठीच्या मोठी अशी. आणि तेल पण चांगलं हे झालं होतं, तापलं होतं. हे बघा, केवढी अशी मोठी अशी पोळी झाली. आणि ही पोळी खायला पण छान आणि हेल्दी पण तेवढंच आहे. आता पोळी परतली की मला असं हुश्य वाटेल, हा झालं. आणि ही छानपैकी झाली माझी पोळी. आणि जर आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि आजचा माझा ब्लॉग आवडला असेल तर नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि काहीतरी नवीन नक्की तुमच्यासाठी घेऊन येत जाईन, काहीतरी इन्फॉर्मेशन.